नुकतेच जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटी गावात मराठा आरक्षणासाठी उपोषण आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज करून अश्रुधूर व हवेत गोळीबार केल्याची घटना घडली. या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटण्यास सुरुवात झाली असून तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे मंगळवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी सकल मराठा समाज व बहुजन समाजाच्या वतीने घटनेचा निषेध म्हणून संपूर्ण गाव 100% बंद करून रास्ता रोको करण्यात येऊन निषेध नोंदवण्यात आला. जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी गावात शांतपणे सुरू असलेल्या मराठा आरक्षण संदर्भातील आमरण उपोषण आंदोलनाला पोलिसांनी केलेला लाठीचार्ज, अश्रुधूर व गोळीबाराने गालबोट लागले. यात असंख्य आंदोलक जखमी झाले. शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला राज्य सरकारने वेगळे वळण दिल्याने त्याचे पडसाद राज्यभर उमटायला लागले आहे. जागोजागी तीव्र स्वरूपाचे निषेध आंदोलन होत आहे. सिन्नर तालुक्यातही बारागाव पिंपरी येथेही घटनेचे पडसाद दिसून आले. घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी येथील ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने मंगळवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी संपूर्ण गाव बंद ठेवले होते. त्यानंतर काही काळ या ठिकाणी सिन्नर निफाड रस्ता बंद करण्यात येऊन निषेध नोंदवत तात्काळ मराठा समाजाला आरक्षण मिळावे, लाठीचार्ज करणाऱ्या पोलीस अधिकारी यांना निलंबित करावे, मराठा समाजाच्या आंदोलकांवर केलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावे अशा आशयाचे निवेदन प्रशासनास देण्यात आले. यावेळी या आंदोलनात सरपंच संध्या विजय कटके, उपसरपंच योगेश गोराडे, चेअरमन चंद्रशेखर उगले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजय कटके, भीमातात्या उगले, दत्तूतात्या उगले, सोमनाथ उगले, नामदेव उगले, दशरथ रोडे, बाळासाहेब उगले, वनिता जगताप, सुनंदा डेंगळे, सुंदर डेंगळे, बबन डेंगळे, निलेश उगले, राहुल उगले, रोशन तकाटे, भरत कटके, अशोक उगले, सदाशिव गोडगे, शशी उगले, तानाजी उगले, सुदाम उगले, ग्रामपंचायत सदस्य विजय उगले, प्रकाश उगले, महेश धात्रक, ऋषी नागरे, राहुल उगले, नामदेव उगले, जनार्दन उगले, अंकुश उगले आदींसह बहुजन समाज बांधव व मराठा समाज बांधव उपस्थित होते. आंदोलनावेळी कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी MIDC police station फौज फाट्याने व्यवस्थितरित्या पार पाडली. तर शासनाच्या वतीने मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार सागर मुंदडा यांनी स्वीकारले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी गावामध्ये जे काही शांततेच्या मार्गानं मराठा आंदोलन चालू होतं, त्याला प्रशासनानं त्याच्यावर लाठीचार्ज करून, हवेत गोळीबार करून किंवा अश्रुधूर सोडून हे आंदोलन चिघळवायचं हेतू पुरस्कार प्रयत्न केला. त्याने सर्व समाज बांधव हे दुखवले गेले आणि त्याचा निषेधार्थ आम्ही आज बारागाव पिंपरी येथे आम्ही रस्ता रोको आंदोलन करीत आहे. त्याचा निषेध म्हणून आज संपूर्ण गाव बंद ठेवण्यात आलेलं आहे. एका बाजूनं सरकार म्हणतंय आम्ही लाठीचार्ज करण्याचे आदेश नाही दिले, एका बाजूनं सरकार म्हणतंय की आम्हीच आदेश दिले. म्हणजे याच्या मागचा हेतू काय आणि हे मुद्दाम मराठा आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न हे सरकार करू राहिले. त्यामुळं आम्ही आज त्यांचा निषेध व्यक्त करीतो.
जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटी या गावी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी हे मागील काही दिवसापासून उपोषणासाठी बसलेले होते आणि ते आंदोलन चिरडून टाकण्यासाठी शासनाकडून जो काही त्यांच्यावर लाठी हल्ला करण्यात आला, त्यानंतर तिथं हवेत गोळीबार करण्यात आला, अश्रुधुराचे नळकांडे सोडण्यात आले. एक प्रकारे आंदोलन दाबून टाकण्याचा जो काही प्रयत्न करण्यात आला तो अतिशय निषेधार्ह आहे. आपण जर सुरुवातीपासून बघितलं तर शासनाचे जे प्रतिनिधी आहे त्यांच्याकडून नियमितपणे सांगलं जायचं की आम्ही अशा काही प्रकारचा आदेश दिला नाही आणि ते पोलिसांनी तत्कालीन परिस्थिती बघून घेतलेला निर्णय. आंदोलकांनी अगोदर पोलिसांवर दगडफेक केली आणि त्यामुळे पोलिसांनी लाठी हल्ला केला. हे जे काही सांगितलं जायचं हे अतिशय खोटी बाब आहे. अद्यापर्यंत जे काही शूटिंग असेल किंवा अन्य काही माध्यम असेल, कोणत्याही ठिकाणी कोणताही आंदोलक दगड मारताना दिसलेला नाही, परंतु पोलीस प्रशासनाच्या वतीने आंदोलकांवर लाठीचार्ज करताना प्रत्येक व्हिडिओमध्ये ते दिसलेलं आहे. आणि कालची जर आपण मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांचे जर स्टेटमेंट आपण बघितले तर देवेंद्र फडणवीस साहेब एका बाजूला म्हणत होते की आम्ही कोणत्याही प्रकारचा आदेश दिला नाही, ते कालच्या स्टेटमेंटमध्ये म्हणत होते की आम्हाला चुकीची माहिती मिळाली आणि त्यामुळे आम्ही लाठी हल्ला करण्याचा किंवा लाठीचार्ज करण्याचा आदेश दिला. म्हणजे एका बाजूला म्हणायचं की आम्ही कोणत्याही प्रकारचा आदेश दिला नाही, दुसऱ्या बाजूला म्हणायचं चुकीची माहिती मिळाली नाही आम्ही आदेश दिला. किंवा अजित पवारांचं वक्तव्य जर आपण बघितलं की ते म्हणे असा जर आदेश आमच्याकडून कोणाकडून गेला असेल तर आम्ही राजकारणातून संन्यास घेऊ, राजकारण सोडून देऊ, अशा प्रकारची दुटप्पी भूमिका जी काही शासनाच्या वतीने घेतलेली ती अतिशय निषेधार्ह आहे. आणि आंदोलकांवर जो काही लाठीचार्ज झालाय याच्या विरोधात आमच्या बारागाव पिंपरी ग्रामस्थांनी सर्वांनी मिळून स्वयंस्फूर्तीने बंद पाळलेला आहे. जर आपण बघितलं तर आमचं बारागाव पिंपरी गाव पहिल्यापासूनच 12 बलुतेदारांचं गाव आहे, परंतु कोणत्याही समाजाच्याबद्दल काहीही अप्रिय घटना घडली तर आमचं गाव नेहमी एकजुटीने सर्वजण त्या समाजाच्या पाठीमागं किंवा त्यांच्यावर अन्याय झालेला त्यांच्या बाजूनी आमचं गाव नेहमी उभं राहत आलेलं आहे. त्याचप्रमाणे आज संपूर्ण समाज हा मराठा समाजाच्या बरोबर आहे आणि त्या संपूर्ण ग्रामस्थांनी आज स्वयंस्फूर्तीने बंद पाळलेला आहे आणि रस्ता रोको आंदोलन करून आम्ही या सगळ्या घटनेचा निषेध करतो आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ज्या आंदोलकांवर खोट्या स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले ते प्रशासनाने त्वरित मागे घ्यावेत आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही रास्त मागणी आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. धन्यवाद.
जालना जिल्ह्यात
बोला.
आपल्या मराठा बांधवांकरिता, संपूर्ण मराठा आरक्षणाकरिता जो मुद्दा उचलून धरला असे श्री जरांगे पाटील यांनी सराटी या छोट्याशा गावामध्ये हे मराठा आंदोलन चालू ठेवले. खरं तर हे आंदोलन 4 वर्षापूर्वी इतकी प्रखर आणि ते तेजदार आणि धारदार झालं होतं, परंतु याची धार कुठेतरी बोथट करण्याकरता मागील सरकारने फक्त आश्वासनाचा पाऊस पाडला.
सदरचं आश्वासन असं देऊन की आपल्याला कितीतरी टक्के मंजूर केलं, परंतु कुठल्याही पद्धतीने त्या आरक्षणाची अंमलबजावणी प्रत्यक्षात त्यांनी दिली नाही. मराठा आरक्षणाचा फसवा GR हा सुद्धा त्या दरम्यानच्या राजकारण्यांनी काढलेला होता, त्या शासनाने काढलेला होता. परंतु यांना ह्या ज्या गोष्टी करायच्या होत्या की फक्त जरांगे पाटलांचं आंदोलन हे कुठंतरी मोडून काढायचं, राज्यभर शांतता आहे आणि या जरांगे पाटलांनी या छोट्याशा गावामध्ये आंदोलन काढले म्हणजे खऱ्या अर्थानं ते चुटकी सरसं आपण मोकळं करू ह्या हेतूतून त्यांनी पोलीस प्रशासनाला, पोलीस बांधवांचा याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा दोष नाही, परंतु पोलीस प्रशासनाला हाताशी धरून त्यांचा पराचा कावळा करून मराठा बांधवांवरती त्यावेळी जो काही अमानुष लाठीचार्ज केला तो खऱ्या अर्थानं चुकीचा आणि आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये असा लाठीचार्ज ब्रिटिश सोडून गेल्यानंतर कधी झाला नाही. खरं तर मराठा आरक्षण हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि कळीचा तितकाच आहे. आणि स्वराज्य निर्माता छत्रपती शंभूराजे आणि छत्रपती शिवाजीराजे यांनी हे स्वराज्य कसं उभं केलं आहे हे ह्या राजकारण्यांना याचा विसर पडला आहे. आणि म्हणून खरं तर आम्हाला कायदेशीरच आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीचीच मागणी आजपर्यंत आपल्या सर्वच नेत्यांनी केलेली आहे. मग जरांगे पाटलांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की जर तुम्ही आम्हाला फक्त आश्वासन देत आहेत, कुठंतरी नेत्यांना कुठंतरी सत्तेत सामील करून घेताय आणि अशा पद्धतीनं आपलं मराठ्यांचं जे काही आंदोलन आहे हे थांबवण्याचं काम हे करत आहेत. आणि झालेल्या जो काही अत्याचार झाला, खरं तर तिथे माता भगिनी मोठ्या प्रमाणावर जमल्या होत्या, लहान बाळं तिथे जमलेले होते. तर अशा पद्धतीनं जर काही लोक शांत राहा, मारू नका, लाठ्याकाठा मारू नका अशा पद्धतीनं आवाहन करत असताना देखील त्यांनी त्या गोष्टीला न जुमानता तो चार्ज चालूच ठेवला. हवेत गोळीबार जरी केले असतील परंतु खऱ्या अर्थानं त्यांना आपल्यावर जरी झाडायचे नसतील परंतु हा जो अधिकार यांना कोणी दिला अशा पद्धतीची कार्यवाही ही प्रशासनावरती कोण करणार? आणि म्हणून एक सामान्य नागरिक म्हणून मी शासनाला प्रशासनाला असा विचारू शकतो की ह्या प्रशासनाला जर तुमचा वचक नसेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही गृहमंत्री आणि मुख्यमंत्री जर या राज्याचं मुख्यमंत्री जर मराठा असतील तर तुम्ही खऱ्या अर्थानं लाजिरवाणी गोष्ट आहे तुमच्याकरता. तुमच्या काळात तुम्ही मराठा मंत्री असताना देखील तुम्ही मराठ्यांवरती हल्ले चढवतात, खऱ्या अर्थानं मग तुम्ही काय कमवलं, मग तुम्ही काय कमवलं याचा अर्थ हा यातून निघतो. तर हा जो हल्ल्याच्या निषेधार्थ आज आमच्या या छोट्याशा गावामध्ये आम्ही निषेधाचा एक आंदोलन, निषेध आंदोलन इथे नोंदवलेलं आहे.
नमस्कार, मी सौ सुंदर सचिन ढेंगळे, राहणार बारागाव पिंपरी. आज आमच्या इथे आम्ही मराठा क्रांती मोर्चामध्ये जो अपप्रकार झाला, खूपच वाईट घटना होती ती, तर त्याच्या निषेधार्थ आज आम्ही आंदोलन करत आहोत. जो प्रकार झाला तो अतिशय निंदाजनक होता, कारण की आमचे जे बांधव हे आमच्या हक्कासाठी लढत आहे, तरी प्रशासन हे अतिशय चुकीच्या रीतीने त्यांच्यावर हल्ला करणं आणि आमचे बांधव हे अतिशय शांततेत आमचं कार्य पुढं करताय किंवा आरक्षण मागताय, खूप त्यांच्या रास्त मागण्या आहेत, तेही हे सरकार पूर्ण करू शकत नाही. ही तर फारच लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि त्यातही असे जर त्यांच्यावर जर लाठी म्हणजे मारहाण होत असेल आणि तेही आमच्या महिला भगिनींवर सुद्धा होत आहे, तर ही तर आताच्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ही घडणारी गोष्ट अतिशय निंदाजनक आहे. त्यामुळे आम्ही याच्या निषेधार्थ हे आंदोलन करत आहोत. तसेच आमचे जे मराठा बांधव आहेत त्यांच्यासोबत आमचा संपूर्ण समाज, आमचे गावकरी, तसेच आम्ही संपूर्ण समाज, आमच्या गावामध्ये सर्व जातीचे बांधव राहतात, सर्वजण त्यांच्यासोबत आहोत. आणि हे आरक्षण हे मिळणं हा सर्वांचा अधिकार आहे, हक्क आहे आणि ते मिळालंच पाहिजे, ही माझी सरकारकडे एकदम मनपूर्वक विनंती आहे. त्यामुळे लवकरात लवकर आमच्या बांधवांना आरक्षण मिळावं ही माझी मनापासून इच्छा आहे. आमच्या संपूर्ण बारागाव पिंपरीकर ग्रामस्थांच्या वतीने मी सरकारला ही विनंती करते की आमचे बांधव अतिशय शांततेरित्या कायदेशीर चौकटीत राहून हे आंदोलन करताय, तर त्यामुळे तुम्ही देखील लवकरात लवकर यावर उपाय काढावा आणि आमच्या बांधवांना आरक्षण मिळवून द्यावं ही माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी Vanita Amol Jagtap, Republican Party of India Sinnar तालुका महिला तालुका अध्यक्ष युवती. मी आज इथं मराठा समाज आंदोलन यांना पाठिंबा दलित समाजाच्या वतीने इथं मी हे बोलणे हे व्यक्त करते की माझे मराठा बांधवांवर जो काही अत्याचार झाला, जो लाठी काही चार्ज झाला, जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावातील शांततेपणे जो मोर्चा आंदोलन चालू होतं तिथं जर पोलिसांनी लाठीचार्ज करून माझ्या मराठा बांधवांवर जर जो काही अत्याचार केला हा निषेध होता. मी सरकारला जाहीर निषेध करते व कळकळीची विनंती करते का माझ्या बांधवांना आरक्षण मिळवून द्यावं, त्याबाबत मी अशी जाहीर हे करते.